आज आपण मस्त असे मऊ आणि लुसलुशीत असे आप्पे बघणार आहोत, ते पण ज्वारीच्या पिठापासून कसे बनवायचे ते सर्वांच्या आवडीचे आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण आजचे आपले आप्पे कसे बनवायचे आहेत ते आणि पौष्टिक पण आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, Swadgruh recipesमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे आप्पे बघणार आहोत. याच्या पहिले पण आपण आप्पे बघितलेले आहेत. आपण ते तांदळापासून आणि डाळीपासून बनवले होते, पण आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. बघा, हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी एक वाटी आणि अर्ध्या वाटीनं बेसन घेतलेलं आहे. अर्ध्या वाटीला पण कमीच आहे थोडं. आणि थोडे आपल्याला हे मोड आलेली मूग घेतलेले आहेत. हे मटके आहे आणि कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता हे साहित्य लागणार आहे आपल्याला. आता एक गंज घेतलेला आहे मी, त्या गंजामध्ये आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे. बघा, आणि आजचे आपले हे आप्पे पौष्टिक आहेत, लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील, म्हणून आपण याच्यामध्ये मटकी आणि मूग थोडे टाकत आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये बेसन पण टाकून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये मोड आलेले मूग टाकत आहोत आणि थोडी आपल्याला याच्यामध्ये मटकी टाकून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. आणि आता आपण याच्यामध्ये हे टोमॅटो, मी हे 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये हे कांदा घालून घेऊया आणि कढीपत्ता आपल्याला हे तेलामध्ये टाकायचा आहे, म्हणून आपण याच्यामध्ये टाकणार नाव. तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. फक्त आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ताच घालायचा आहे, तिखट जिरं काही टाकायचं नाही. आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया, कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊया. आपल्याला लाल तिखट हे थोडं टाकायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे. आणि अगदी थोडे तीळ घालणार आहोत आपण याच्यामध्ये. आणि आता आपण याच्यावर खायचा सोडा टाकून घेऊया, थोडा टाकलेला आहे मी. आणि आता आपण याच्यावर तेल टाकून घेऊया, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण याला मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. पाणी आपल्याला हे थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि याला असं फेटून घेऊया. बघा, तुम्ही पळीच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. आणि छान असं बघा फेटून घेतलेलं आहे मी. आपल्याला हे जास्त असं पातळ करायचं नाही आहे आणि जास्त घट पण ठेवायचं नाही. बघा, ही पद्धत अगदी योग्य आहे. बघा, आपलं मिश्रण हे तयार आहे, अगदी बरोबर झालेलं आहे.
आणि आपल्याला या मापाने 1.5 माप पाणी लागलेलं आहे. आप्पे पात्र आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. थोडं थोडं करून आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये हे मिश्रण आपलं टाकून घेऊया. आपण हे 15 मिनिट असं झाकून ठेवूया. गॅस आपल्याला थोडा मोठाच करून ठेवायचा आहे. आता आपले झालेले आहेत का बघू आपण. बघा, आता हे आपल्याला असे पलटून घ्यायचे आहेत. आपली एक बाजू झालेली आहे आणि आता हे दुसरी बाजू पण आपण याला छान असं पलटून घेऊया सर्व. आणि बघा, दुसरी बाजू पण मी पलटून घेतलेली आहे. किती छान रंग आलेला आहे आणि छान असे शिजलेले आहेत. आता आपल्याला हे दुसऱ्या बाजूनं पण असे छान भाजून घ्यायचे आहेत. आपले आप्पे हे तयार आहेत. बघा, टोमॅटो सॉससोबत किंवा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला मी एक हे फोडून दाखवते, किती छान झालेले आहेत बघा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.